शेतकरी HAVAMAN ANDAG या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण 24 तारखेचा हवामान अंदाज पाहणार आहोत आणि प्रत्येक जिल्हा, प्रत्येक गाव, प्रत्येक तालुका आहे पाहणार आहोत. त्यामुळे थोडा व्हिडिओ जास्त वेळ घेणार आहे, पण प्रत्येक जणाला आपल्या गावात पाऊस आहे का नाही पाहण्यासाठी हा टाइम भेटणार आहे. तर शेतकरी मित्र, नागपूर, राजस्थानमधून नागपूर आणि हा बंगालच्या उपसागरामध्ये एकदम खूप कमी दाब पट्टा तयार झाला आहे 24 तारखेला. त्याचा प्रभाव हा खूप जाणवणार आहे महाराष्ट्रामध्ये. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये जवळपास मुंबई, संभाजीनगर तसेच नागपूर, विदर्भ या ठिकाणी 24 तारखेला एकदम खूप असा मोठा पाऊस होण्याचा अंदाज आहे. एकदम अतिवृष्टी असा होणार आहे. तर आपण ते अतिवृष्टी होणारे कोणते जिल्हे आहेत ते पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सकाळी 6च्या टायमाला चंद्रपूर, नांदेड, संभाजीनगर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. ते पहिल्यास आपण सकाळी 6च्या टायमाला परळी, माजलगाव, परभणी, जिंतूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तर केजचा काही भाग तसेच लातूरचा काही भाग आणि इकडं पाहिला असता हिंगोली, पुसद तसेच इकडं पाहिला असता चंद्रपूर या ठिकाणी देखील सकाळी 6च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र सकाळी 6च्या टायमाला तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी देखील, बार्शी या ठिकाणी देखील पाऊस चांगला जोरदार राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र सकाळी 7च्या टायमाला जवळजवळ पाहिला असता बीड, केज या भागात देखील पावसाचे प्रमाण जास्त आहे. बीड, केज, बार्शी, तुळजापूर, जालना, पैठण, लोणार या भागामध्ये. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस सकाळी दुपारी 1च्या नंतर 1च्या टायमाला खेड, पुणे, चिपळूण तसेच रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, निपाणी या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस <clears throat> 1 तारखेपर्यंत 1 वाजेपर्यंत पडणार आहे. <clears throat> तर शेतकरी मित्र, हा पाऊस 3च्या टायमाला पाहिला असता 3च्या टायमाला हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात इकडल्या साईडला म्हणजे जालना या भागामध्ये जास्त जोर राहणार आहे. आणि हा पाऊस 4-5च्या टायमाला शेतकरी मित्र इंदापूर, बारामती, दौंड, सातारा, कराड, विटा तसेच पंढरपूर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे 5च्या टायमाला, 4 आणि 5च्या टायमाला. तसेच हा पाऊस 4 आणि 5 वाजेपर्यंत एकदम खूप असा मोठा पंढरपूर या भागामध्ये होणार आहे. करमाळा तसेच जामखेडचा काय भाग, अहमदनगरचा काही भाग या भागामध्ये देखील हा पाऊस होणार आहे. श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, इंदापूर, अकलूज, पंढरपूर, सांगोला, पालवी या ठिकाणी, फलटण, बारामती, राहुरी तसेच या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस 4च्या टायमाला होणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस 6 वाजेपर्यंत देखील, 4 वाजल्यापासून 6 वाजे ह्याच भागात पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र सातच्या टायमाला एकदम तुफान असा पाऊस करमाळा, इंदापूर, बार्शी 24 तारखेला 7च्या टायमाला परांडा, बार्शी, वैराग, धाराशिव, तुळजापूर, कुर्डुवाडी तसेच करमाळा, सोलापूर, अक्कलकोट, इचेगाव तसेच अक्कलकोट, तुळजापूर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. उमरगा तसेच औसा, लातूर, शिरूर, निलंगा या ठिकाणी देखील 24 तारखेला 7च्या टायमाला तुफान असा पाऊस आहे. तसेच बर्दापूर, परळी, गंगाखेड, केज, बीड, कळंब इकडे पाहिला असता चौसाळा, बीड, माजलगाव, वडवणी या भागामध्ये 24 तारखेला 7च्या टायमाला तुफान असा पाऊस आहे. गंगाखेड या भागामध्ये देखील एकदम तुफान असा पाऊस आहे. तसेच उदगीर या भागामध्ये देखील तुफान असा पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस उदगीर, देगलूर या ठिकाणी एकदम जोरदार असा हा पाऊस राहणार आहे. आणि इकडं पाहिलं असता विदर्भ साईडला 7च्या टायमाला पावसाचे प्रमाण जरा कमी राहणार आहे. आणि तसेच 24 तारखेला 7च्या टायमाला इतर ठिकाणी जवळजवळ संभाजीनगर, गंगापूर या ठिकाणी जोरदार असा पाऊस होणार आहे. तसेच वैजापूर, श्रीरामपूरला देखील 7च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि अकलूज, नाशिक या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पडत राहणार आहे. तसेच शहापूर, इगतपुरी, उल्हासनगर, ठाणे, मुंबई या ठिकाणी सर्वसाधारण एकदम पाऊस पडणार आहे 7च्या टायमाला. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ रात्री 8 वाजेपर्यंत आपण सांगितलेल्या ठिकाणी पडणार आहे. तसेच हाच पाऊस पाथर्डी, अहमदनगर या ठिकाणी देखील रात्री 8च्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र रात्री जवळजवळ 8 आणि 9 वाजेपर्यंत, म्हणजे 7 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत परांडा, बीड, माजलगाव, चौसाळा, जामखेड, केज, करमाळा तसेच परळी, बर्दापूर तशी पाहिलं गंगाखेड, अहमदपूर, लातूर, शिरपूर, ते सावसा, उदगीर, देगलूर, निलंगा, उमरगा या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. आणि धाराशिव, बार्शी, वैराग, तुळजापूर या ठिकाणी मुसळधार असा पाऊस पडणार आहे. तसेच परांडा या ठिकाणी 7 ते 9 वाजेपर्यंत मुसळधार असा पाऊस परांडा, बार्शी, उस्मानाबाद, वैराग, तुळजापूर तसेच सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये एक उमरगा या भागामध्ये एकदम मुसळधार असा पाऊस होणार आहे रात्री 9 वाजेपर्यंत शेतकरी मित्र. तसे इचेगाव या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. रोजचे रोज ताजे अपडेट आणि प्रत्येक गाव, तालुका, जिल्हा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.